26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन असून सदर अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे वतीने पिंपरी चिंचवड शहरात अंमली पदार्थ विरोधी पथक अजमेरा कॉलनी, पिंपरी, पुणे येथे मार्गदर्शन व्याख्याते यांच्या व्याख्याने आयोजित केलेली होती. सदरचा कार्यक्रम सकाळी 10 ते दुपारी 13 वाजेच्या दरम्यान पार पडला. सदर कार्यक्रमामध्ये व्याख्याते विल्यम सावळे, विल्यम फाउंडेशन यांनी व्यसनाचे दुष्परिणाम बाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर राजीव नगरकर, मनसोपचार तज्ज्ञ यांनी मनाची व्यायामशाळा या विषयावर मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे डॉक्टर विष्णू श्रीमंगले, कार्यकारी संचालक, मनोदय व्यसनमुक्ती संस्था यांनी वाढती व्यसनाधीनता व त्याचे युवकांवर होत असलेले दुष्परिणाम या विषयावर मार्गदर्शन केले. संदीप डोईफोडे, पोलीस उप आयुक्त, गुन्हे, पिंपरी चिंचवड यांनी व्यसनाचे दुष्परिणाम या विषयावर मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे सचिन कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अंमली पदार्थ विरोधी पथक, पिंपरी चिंचवड यांनी व्यसनाचे दुष्परिणाम, कायद्यातील तरतुदी या विषयावर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीतील स्थानिक झोपडीपट्टीतील युवक, विद्यार्थी व पालक असे एकूण 100 ते 150 जनसमुदाय उपस्थित होता. सदरचा कार्यक्रम पोलीस आयुक्त सुनील रामानंद, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपआयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप डोईफोडे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे, पिंपरी चिंचवड, विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे, पिंपरी चिंचवड, वैभव शिंगारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अंमली पदार्थ विरोधी पथक, सचिन कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, विक्रम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, ज्ञानेश्वर दळवी, पोलीस उपनिरीक्षक यांनी व अंमली पदार्थ विरोधी पथकातील अंमलदार यांनी पार पाडला. रोहन सोनाळे यांचा report, Buland police times, Pune.